हाय फ्रेंड्स, मी डॉक्टर नेहा डोणगावकर. आता पावसाळा सुरू व्हायला लागला की आता तुम्हाला स्किनचं रुटीन काय असायला पाहिजे किंवा माझी स्किन खूप ऑइली होते किंवा मला खूप घाम येतोय, अशा हळूहळू तुम्हाला जाणवणाऱ्या ह्या गोष्टी असतात. तर ह्याच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की रेनी सीझनमध्ये तुमचं स्किनचं रुटीन काय असायला पाहिजे आणि स्किनची काळजी कशी घ्यायला पाहिजे. जनरली स्किनमध्ये तीन टाईप असतात, नॉर्मल स्किन, ड्राय स्किन आणि ऑइली स्किन. तर कधी कधी काय होतं की ऑइली स्किन काही भागामध्ये, ज्याला आपण म्हणतो की टी टाईपमध्ये, की नाकाजवळचा भाग ऑइली आणि बाकी बोथ चिक्सचा भाग हा ड्राय, अशा पद्धतीची पण स्किन काही लोकांची असते. पण आपण जनरली तीन प्रकारचं वर्गीकरण करतो. तर ऑइली स्किन जरी नसेल, थोडी ड्राय जरी असेल, तर आता पावसाळ्याला जेव्हा ह्युमिडिटी तयार होते वातावरणामध्ये, तेव्हा सगळ्यांना स्वेटिंग जास्त होतं. मग घाम आला की घाम आल्यानंतर कधी कधी चेहऱ्यावर पिंपल्स येणं, काही लोकांना थोडंसं पिगमेंटेशन असतं किंवा डल स्किन होते. तर आपण काय रुटीन ठेवायला पाहिजे त्याचं, त्याबद्दल आपण बघूया. तर सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही सकाळी उठल्याबरोबर पहिली स्टेप काय घ्यायची की चेहरा स्वच्छ धुवायचा आणि स्वच्छ धुतल्यानंतर चेहऱ्याला तुम्ही जे फेसवॉश वापरता तर ते फेसवॉश कसं असायला पाहिजे. ज्यांची ऑइली स्किन असेल त्यांनी salicylic acid base face wash वापरायचा. ज्यांची स्किन ड्राय असेल त्यांनी नियासिनामाइड असलेला फेसवॉश वापरायचा. आणि नॉर्मल स्किन असेल त्यांना साधारणतः कुठलाही किंवा थोडा हर्बल कॉम्बिनेशन असलेला फेसवॉश पण चालेल. ही झाली स्टेप 1, उठल्याबरोबर काय करायचं. तर स्टेप 2 मध्ये काय होतं, स्टेप 2 मध्ये तुम्ही त्याच्यासोबत कुठलं मॉइश्चरायझर वापरायचं. ऑइली स्किन असेल तर तुम्हाला लाईट मॉइश्चरायझर वापरावे लागेल लोशन बेसमध्ये किंवा जेल बेसमध्ये. आणि जर तुमची ड्राय स्किन असेल तर मग तुम्हाला थोडंसं हेवी क्रीम बेसमधलं मॉइश्चरायझर वापरावं. ही झाली स्टेप 2. आता मॉइश्चरायझर लावल्यानंतर जर तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स असेल तर पिंपल्स असणाऱ्यांनी मॉर्निंग रुटीन काय करायला पाहिजे, तर सिम्पल क्लिंडामायसिनची जेल, तुम्ही क्लिंडामायसिनच्या जेलचं स्पॉट देऊ शकतात. स्पॉट म्हणजे काय की जिथे पिंपल्स आहे तिथे एक डॉट द्यायचा, म्हणजे जेवढे पिंपल्स आहेत त्याच्यावर त्या जेलचा डॉट द्यायचा. तर क्लिंडामायसिनचं जेल का वापरायचं, जर तुम्ही उन्हाच्या संपर्कात येत असाल तरी त्याचं काही रिव्हर्स रिॲक्शन होत नाही, म्हणून क्लिंडामायसिनची जेल वापरायची. आता ह्याच्यानंतर तुम्ही बाहेर पडताय, बाहेर पडताना महत्त्वाची काय खबरदारी घ्यायला पाहिजे, तर सनस्क्रीन लावायला पाहिजे. जर तुम्हाला ॲक्ने आहे, तुमची ऑइली स्किन आहे तर ॲक्ने प्रोन सनस्क्रीन वापरायचं. ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांनी हेवी सनस्क्रीन म्हणजे जे फिजिकल सनस्क्रीन असतात ते, बऱ्याचदा फिजिकल सनस्क्रीन खूप थिक असतात, त्यांनी व्हाईट व्हाईट दिसतो चेहरा.
मग त्यांना जर वाटलं की नको मला हे असं दिसतंय तर हा नाही वापरायला पाहिजे, तर त्या लोकांसाठी एक ॲडव्हान्स आता सनस्क्रीन निघालं आहे, टिंटेड सनस्क्रीन म्हणतात त्याला. ते वापरल्याने तुम्हाला सनपासून प्रोटेक्शन पण होतं, तुमच्या चेहऱ्याला व्हाईटनिंग किंवा असं थिक काही लेअर येत नाही, तर ते तुम्ही वापरू शकता. आता हे ऑइली स्किनसाठी झालं, नॉर्मल स्किनसाठी झालं, ड्राय स्किनसाठी. आता ह्याच्यानंतर तुम्हाला जर तुमची स्किन ग्लो ठेवायचं आहे, असं वाटतं ना की आता आम्ही ऑफिसला चाललो तर माझ्या स्किनवर ग्लो दिसला पाहिजे, मग ग्लो दिसला पाहिजे त्याच्यासाठी काय करायचं, तर ग्लो दिसण्यासाठी तुम्ही व्हिटॅमिन सीचं सिरम वापरू शकता, जे अँटीऑक्सिडंट आहे. आता व्हिटॅमिन सीचं सिरम सकाळी का वापरायचं, कारण ते तसं लाईट आहे म्हणून व्हिटॅमिन सीचं सिरम तुम्ही वापरू शकता. आता तुम्हाला ड्रायनेस आहे तुमच्या स्किनला, तर तुम्हाला ड्रायनेस पण कमी करायचा आहे, तर तुम्ही त्याच्यासाठी नियासिनामाइडचं सिरम वापरू शकता. तर ह्या पद्धतीने तुम्ही तुमच्या स्किनच्या टोननुसार हे सिरम तुम्ही बाहेर जाताना लावले तर तुमच्या स्किनला ग्लो दिसेल. आता काही लोकांना पिगमेंटेशन असतं किंवा त्यांची स्किन डल दिसते, मग त्यांनी त्यावेळेस स्किनवर काय अप्लाय करायला पाहिजे? जेव्हा डल आणि पिगमेंटेड असते तर तेव्हा त्याच्यासोबत तुम्ही हायलोयुरॉनिक ॲसिडचं सिरम वापरू शकता. हे सिरम वापरल्यामुळे तुमचं स्किनचा डलनेस पण कमी होईल आणि पिगमेंटेशन पण कमी प्रमाणात दिसेल. तर ह्या पद्धतीने तुम्ही सकाळचं तुमचं मॉर्निंग रुटीन ठेवायचं. आता नाईटचं तुमचं रुटीन काय असायला पाहिजे, तर मग आता रेनी सीझनमध्ये तुम्ही पावसात भिजून आलात तर बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की पावसात भिजल्याने माझी स्किन किती छान फ्रेश दिसते, पण तसं नाही. तर रेनी सीझनमध्ये तुम्ही तुमच्या फेसवर पावसाचं जे आपण म्हणतो ना की पावसाचा शिपका पडला माझ्या चेहऱ्यावर, तर ते शक्यतो टाळा, कारण त्याच्यामध्ये बरेचसे तुमच्या स्किनला हानिकारक पदार्थ असतात की जे वरून पाऊस येतो त्याच्यासोबत जी डर्ट मिक्स होते ती तुमच्या चेहऱ्यावर येते, ती तुमच्या चेहऱ्याला अपायकारक असू शकते. त्याच्यामुळे तुम्ही ते शक्यतो अवॉइड करा, तुमच्या स्किनला त्याच्यापासून प्रोटेक्ट करा. मग संध्याकाळी तुम्ही जर आलात तर इव्हिनिंगला तुम्ही पहिले चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा. आणि मी असं म्हणेल की नाईटचं जे तुमचं रुटीन आहे ते तुमच्या स्किनसाठी खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या स्किनला ब्रीदिंगसाठी स्पेस मिळते रात्री, तर त्याच्यासाठी तुमचं जे नाईटचं अप्लिकेशन आहे ते खूप व्यवस्थित लावायला पाहिजे. रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला जर सिरम लावायचं असेल अँटीऑक्सिडंट तर तुम्ही व्हिटॅमिन सीचं सिरम वापरू शकता. त्याच्यामध्ये आता खूप कॉम्बिनेशन येतात, हायलोयुरोनिक, नियासिनामाइड आणि व्हिटॅमिन सी तिन्ही मिक्स असलेलं पण कॉम्बिनेशन येतं, तर तुम्ही ते सिरम लावू शकता. सिरम लावल्यानंतर नाईट क्रीम तुम्हाला लावणं गरजेचं आहे. मग नाईट क्रीम लावताना तुमची स्किनच्या ब्राईटनिंगसाठी तुम्ही ब्राईटनिंगचं नाईट क्रीम किंवा अँटी एजिंगसाठी थोडं रिंकल्स कमी करण्यासाठी ते क्रीम लावू शकता. आणि तुम्हाला रेटिनॉइडचं क्रीम लावायचं असेल तर तुम्ही आठवड्यातून दोनदा फक्त रात्री वापरा, इतर दिवशी तुम्हाला लावायची गरज नाही. जर तुम्ही 30 किंवा 40 आहात तर आठवड्यातून दोनदा ते क्रीम लावा.
आणि मग त्याच्यानंतर जर तुमची 50शी गाठली असेल तर मात्र तुम्हाला अल्टरनेट डे किंवा कधी कधी तुमचं स्किन खूप ड्राय असेल तर रेग्युलर पण रेटिनॉइडचं क्रीम वापरायची गरज पडू शकते. तर ह्या पद्धतीने तुमची स्किन बघून तुम्ही क्रीम वापरू शकता. आणि जेव्हा सिरम लावता त्याच्यानंतर मग हे क्रीम लावायचं आहे. पहिले सिरम लावायचं आणि नंतर क्रीम लावायचं. आणि त्याच्यानंतर क्रीम लावल्यानंतर तुम्हाला जर अंडर आय डार्क सर्कल्स असतील तर तुम्ही तुमच्या अंडर आय क्रीम पण डोळ्याखाली लावून बाकी ठिकाणी क्रीम असं पण रुटीन ठेवू शकता. या पद्धतीने तुम्ही नाईटचं तुमचं रुटीन ठेवू शकता. आता पिंपल्स, ऑइली स्किन असेल तर त्यांनी रात्री जे क्रीम लावायचं आहे ते तुम्हाला एकदम हेवी क्रीम लावायचं नाही आहे. तुम्ही जनरली जेल बेस क्रीमच अप्लाय करा. आणि जर तुम्हाला खूप जास्त पिंपल्स असेल तर मग शक्यतो तुम्हाला क्लिंडामायसिन जेल किंवा मग दुसऱ्या कुठल्या पण बेन्झोल पॅरॉक्साईड प्लस क्लिंडामायसिन असलेल्या जेल किंवा मग क्रीम तुम्ही अप्लाय करून मग तुम्ही त्याच्यावर दुसरं काहीही न लावता पण स्लीप घेऊ शकता. अशा पद्धतीने रेनी सीझनमध्ये तुम्ही तुमच्या त्वचेची काळजी घ्या. याच्यावर जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता. Thank you.